नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अकोला जिल्ह्यातील महागाव येथे गुरुवारी अतिक्रमण कारवाईनंतर ग्रामस्थांना बेघर व्हावे लागले आहे. दरम्यान काही ग्रामस्थांच्या घरातील स्टोव्हही पेटत नसल्याने त्यांना उघड्यावरच राहावे लागत असल्याने अकोल्याच्या बार्शीटाकळी तहसील कार्यालयामार्फत तहसीलदार राजेश वझिरे यांनी 35 ते 40 घरे जेसीबी चालवून जमीनदोस्त केली आहे. दरम्यान प्रशासनाने ग्रामस्थांच्या राहण्याची व भोजनाची कोणतीही पर्यायी व्यवस्था केलेली नाही. काही लोकांची घरे पाडण्यात आली. दरम्यान एका कुटुंबाच्या घरावरही पोलिसांनी कारवाई केली, तर 3 दिवसांपूर्वी आईवडिलांकडे प्रसूतीसाठी आलेल्या मुलीच्या घरातही त्यांनी प्रवेश दिला नाही. दरम्यान शुक्रवारी दुसऱ्या दिवशीही काही घरांवर अतिक्रमण कारवाई करण्यात आली. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून गावकऱ्यांच्या वतीने बार्शीटाकळी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
या प्रकरणातून जर काही झालं तर सर्व दोषी बी तुम्हालाच पकडू आम्ही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही पाडू राहिले ना, आम्ही कलेक्टर साहेबाला तुम्हाला दोषी धरू ना की जर हे गाव जर
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी,
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.